Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार आणि आज आम्ही खूप लेट उठलो आहे, कारण दोघींना पण सुट्टी आहे आणि मिस्टर पण लेट जाणार आहे. तर मी खास आहे ना, आम्ही सर्वांसाठी मी उपमा केला आहे. तर उपमा केला आहे, तर माझे मिस्टर आता खातील आणि बोलतील कसं झालं आहे ते. दिसतच नाही मिस्टर खिडकीच्या उजेडाने. तुम्ही कसं झालंय? दुसरा घास खाल्ला तरी तुला समजलं नाही कसा झाला ते.
हम्म. मस्त झालाय का?
कट्टाळडा.
हम्म. नाही, तिखट, थोडासा तिखट झालाय पण चांगला झालाय.
तिखट मी जास्ती मिरच्या टाकल्या म्हणून.
मग टेस्ट येते ना तिखट खाल्ल्यावरती.
चला आता इथे चाय घेतली आहे आणि इथे असंच एक छानपैकी असं म्हणजे केलेलं होतं, पण त्यांना एवढी घाई, त्यांनी माझं ताट घेतला खायला आणि हे मिस्टरांचा ताट होतं. जेवण झालंय आणि आता बसलेली होती, दोघींनी पण जेवण घेतले. आज शनिवार असल्यामुळे सर्व कामं परत आजच्या दिवशी लेट होतं माझे कामं. आणि योगिनी नेत्राचा अभ्यास घेते आहे, कारण नेत्रा मॅडम आमची दहावीला आहे आणि योगिनी आमची चौथीला आहे. तर मी बघतच बसली, दोघी अभ्यास करतात, तर तुम्हाला पण दाखवते.
And
Latitudinal येते.
and longitudinal <laughs> extent of India and Brazil.
Longitudinal येते.
बोल.
The latitudinal extent of India.
प्रश्न विचारला तुम्ही तिला, मग उत्तर सांग.
हा.
India latitudinal extent. The latitudinal extent of England of India is आता ते 8 degree 4 minutes north to एक आमकां आन्सर दाखवतली मम्मी.
दादा. मग बरं आहे ना, तू पटापट वाच ना मग.
37 degree 6 minutes north. The Indira Point is the southern बोलली the Indira Point is the southernmost point of the Indian territory.
Latitude.
It is located on the Nicobar Island.
असे आमचे अभ्यास चालू आहे दोघींचा. आणि इथे mini पसारा असा ठेवलाय सर्वा.
Located on the Nicobar Island from 66 degree 45 minutes
तर चला आता
63.
6 degree
किचनमध्ये जाऊया. लय कामं आहे, कंटाळा येतो कधी कधी काम करायला.
6 degree 45 10 The longitudinal
बघा ही सकाळची नाश्त्याची भांडी आणि जेवणाची भांडी, परत गॅस पण मला पुसून घ्यायचं आहे.
from
आणि ही दोघी पण घरात असेल ना आणि लेट उठल्यामुळे ना खरंच कामं खूप लेट होतात.
6 degree 7 minutes to 73
सकाळी उठली मी आणि मग नंतर फ्रेश होऊन घरातले कामं आवरून घेतले थोडेफार आणि मग नंतर याच्यानंतर देवबत्ती केली.
degree 25 minutes.
आणि मग नाश्ता पाहिजे होता, कारण शनिवार म्हटलं तर थोडा नाश्ता लागतोच आम्हाला. आणि घरी दोघी असताना ना मग थोडं काहीतरी पाहिजे त्यांना पण, त्यामुळे उपमा बनवलेला होता म्हणजे मुगाची डाळ टाकून. तर ते खाल्ल्यानंतर कसं पोट जरा टाईट झालेलं होतं, म्हणून थोडा लेटच जेवण केलं. जेवण म्हटलं तर कालचं जेवण थोडंफार उरलेलं होतं, तोच आम्ही तिघांनी आता संपवून टाकलाय. तर आता बाकी घरातले काम आहे ते. आणि राहिली माझी गोष्ट, तर माझं शिक्षण लयच कमी झालं आहे, त्यामुळे मला थोडं इंग्लिश, थोडं काय मला इंग्लिश येतच नाही, मराठी येतो, हिंदी पण एवढं येत नाही, त्यामुळे मला काही अभ्यासाचं काय समजत नाही. माझी भरपूर इच्छा आहे माझ्या दोन्ही पोरींनी भरपूर शिकायला पाहिजे, मोठं काहीतरी व्हायला पाहिजे. आता बघूया त्यांचं नशीब. आम्ही दोघं तर प्रयत्न करतोय दोघींसाठी चांगलं शिक्षण आणि चांगलं सर्व व्यवस्थित करायचं. तर चला आता घरातले कामं करून घेते. आज परत मला ब्लाऊजवाल्याकडे जायचं आहे, कारण ब्लाऊज त्यांनी बरोबर शिवला नाही आहे. मला एवढा राग येतोय ना त्याचं, असं वाटतं मी का म्हणून त्याला ते शिवायला टाकला ना, मला समजत नाही. लय बेकार शिवलाय त्याने, मला एवढा राग येतोय ना. आज जाऊन त्याला लय सुनवणार मी. बघूया आता कामं आवरून घेते आधी. घरातले कामं होत नाही ना तोपर्यंत दुसरं काय काम नाही करू शकत. रोजचेच कामं असतात घरातले. मी लेट उठते म्हणून माझे कामं सर्व लेट होतात. ठीक आहे, चला कामं करून घे. लावून संध्याकाळचे वाजले 7:15 आणि योगिनीची मैत्रीण आली आहे. योगिनीची मैत्रिणीचं नाव सांग. सहसा मैत्रीण नाही आहे, कारण इथे राहतो आम्ही, आता मला 2 वर्ष होईल, पण योगिनीच्या बरोबरच्या पोरी नाही आहे इथे. ही आता नवीनच आली, 6 महिने झाले हिला इथे येऊन. ती खालच्या फ्लोअरवर राहते, पण ती रोज संध्याकाळच्या टायमाला ना येते. ही काल नाही आली, ती म्हणजे नेत्राला घाबरते. ती नेत्रा असेल ना तर ती येत नाही ना ग. दीदीला तू घाबरते ना? दीदीला तू घाबरते का तू दीदीला घाबरते का दीदी तुला घाबरते ते सांग आधी.
मला मारते.
कोण मारते?
दीदी बोलते.
नाही ग, खोटं बोलते तू. कधी मारलं ग?
उद्या आली ना.
हा?
इथे नाही मला.
हा?
उद्या मी मला मारेन.
चल खोटं बोलते. नाही हा, नेत्रा तिला मारत नाही, ती अशीच खोटं बोलते.
खोटं बोलते की दीदी.
तू खोटं बोलते. तुला मारलं का तिने?
हा.
कधी?
उद्या आली.
कधी आली आणि तिने तुला मारलं ते सांग.
ती नाही मारली.
मग तू मारली दीदीला?
नाही.
मग तू घाबरते कशाला? चल जाऊन दे, सोड. आता तुझं नाव सांग. ये इथे. असं नाचून नाही सांगायचं, नीट सांगायचं. थांब. अरवी ना ती तिचं नाव सांगणार आहे. अरवी बोल, नाव सांग.
What is the name? Arvi Shami Patil.
आणि तुझ्या पप्पांचं नाव?
Shami.
आणि मम्मीच्या?
Shu.
आ गी.
शुभांगी, शुभांगी बोल.
शुभ गांगी.
<laughs> बोल परत बोल. तुझ्या मम्मीचं नाव काय?
आमच्या शम्मी मम्मीचा आणि आता मला नाही माहिती.
हा? आता हिला लक्षात नाही येते. आता ती ती शाळेत जाते ना, शाळेत, ए आरवी, शाळेत गेलेली काय शिकवलं तुला?
जानी जानी.
इथे ये.
बाप्पाचं गाणं.
बाप्पाचं गाणं शिकवला, मग तू बोलून दाखव कुठला ते.
बाप्पा बाप्पा मोरया शिकाव माझी चोर वल्ली.
टीचर वरडली तुला का?
हा. असे समाका.
तू काय करत होती वाटतं, गाणं बोलत नव्हती तू.
नाही, दीदी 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 आले ना, दीदी ती तिला अशी भोक होती, असं असं त्याला हाव लागते त्याला दादाला.
काय बोलते ते मला पण काय समजत नाही, पण ती खूप क्यूट पोरगी आहे, मला आवडते आरवी. आणि ती रोज येते, योगिनी बरं जरा खेळते आणि मग तिच्या मनात काय आलं ना तर ती निघून जाते, तीच येते तीच जाते, 2-3 वेळा असंच करते ती.
चप्पल अशी तुमच्या इकडे इकडे इकडे.
तर चला आता बत्ती झाले लावून, स्वामींचे गाणे लावले, कॉपीराईट लागेल म्हणून कमी आवाज केला कारण ती बोलत होती म्हणून. आपण पोरगा बाजूचाच आहे, खालीच राहतो खालच्या मजल्यावर, तो ती आली ना तर तो पण येतो, पण तो काय जास्ती बोलत नाही. तर चला आता कामं करायचे, मेन गोष्ट जेवणसुद्धा करायचं आहे.
बोला.
तर जेवण काय करायचं तो सुचत नाही मला, आणि मला जायचं आहे ब्लाऊजवाल्याकडे, त्याला परत ब्लाऊज द्यायला. बघूया आता.
चुप चुप. चाबी चाबी.
मी येऊ खेळायला?
नको.
येते ना ग. काय खेळते आहे तू?
चोर पोलीस बोल, चोर पोलीस, चोर पोलीस.
चोल पोलीस.
पंखा लावा.
पंखा लावू? आणि बत्ती गेली तर पप्पाची?
हा. बट्टी.
हो. तोय खाऊ आहे ना?
घ्या. आता मी चालले परत ब्लाऊज द्यायला, कारण ब्लाऊज त्यांनी बरोबर नाही शिवलंय. खूप म्हणजे खूप घातल्यावर वेगळंच काहीतरी वाटतंय. मागचा पण गॅप पुरा असा दिसतोय त्यामुळे. आणि पुढचं तर काय विचारूच नका. तो ऊक लावते ना तो निघतोय. काय म्हणून मला सुचलं आणि मी त्याच्याकडे दिले शिवायला. आता परत देते, कारण 800 रुपये घेतले आणि माझा पुरा पैसा फुकट. ते काय वाटतच नाही घातले. चला आता जाते. योगिनी मॅडम पण येते, कारण योगिनी एकटी नाही राहते बघा, भित्री येते माझ्यासारखी. चल लॉक कर.
पाऊस गेला.
काय हो, तुम्हाला मी सांगितलेलं मला परत बोलू नका.
परत मी कुठे बोलवला?
खरं सांगू, पुढचा आहे ना हुक बिलकुल लागत नाही आणि लागला तरी तो आपोआपच निघतो.
खूप तर नवीन लावला तो. म्हणजे
हाय योगिनी, पाऊस गेला. पाऊस पाणी बघ कसा लगेच भरलेलं इथे भर. बघू आवाज कमी कर जरा. तर आली मी परत त्यांना ब्लाऊज देऊन. त्यांना काय बोलून फायदा नाही. आता मी तेवढं सांगायचं तेवढं सांगितलं की तेवढं लूज आहे, हे करा ते करा. आणि नुकतेच एवढा जोरात पाऊस पडला ना, आम्हाला 5-10 मिनटं दुकानात उभं राहायला लागलं. आणि मग नंतर मी भाजी घेऊन आली. भाजी म्हणजे आज वाटाणा भात करायचा, आज शनिवार पण आहे. दुपारचं जेवण होतं, कालचं जेवण होतं ते मी दुपारी आम्ही खाल्लं. आणि आता मी करणार आहे वाटाणा भात. आणि माझे वाटाणे आणले मी, हे 60 रुपये पाव वाटाणे, एवढे महाग आहे ना, पण त्याच्यातले मी थोडेच टाकणार आहे, मसाला भात करणार आहे त्याच्यामध्ये. अजून थोडी भाजी गाजर बिजर टाकेल तर तुम्हाला दाखवेलच, मी मध्ये पण दाखवलेलं आहे. पण आता आम्हाला तिघांसाठी जेवण पाहिजेच. तर चला मग आता हे वाटाणा भात करून घेते. पहिलं वाटाणे सोलून घेते आणि मग करते. मला आता मसाला भात झाला आहे माझं करून आणि वाजायला आले 11. तर आता मी जेवून घेतो कारण भूक जोरात लागली आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते मसाला भात.
ओहो, असं झालंय. वाटाणे, गाजर, बटाटा आणि आपला राईस. तर चला आता, आणि इथे मी केले काकडी, टॅमॅटो आणि कांदा. तर जेवूया. तर चला आता जेवून घेतलंय आणि भांडी घासायची. अजून काय मिस्टर आले नाही. मला त्यांच्याशिवाय भांडायचं आहे, बोलायचं आहे, पण काय माहिती कधी येतील. तीच वाट बघत होती. 12 वाजले. आता मॅच संपली आहे, आपली इंडिया जिंकली आहे. तर आता येतील ते. फायनल जिंकली आहे. असं मला मॅचचं काय समजत नाही मेन गोष्ट. माझ्या घरात फक्त माझे मिस्टर मन लावून मॅच बघतात आणि आता ह्या दोघी बघतात. तर ते तर बाहेरच बघतात आहे. मला आता पुरी गॅरंटी आहे, कारण आज मॅच आहे, तर पुरी मॅच संपल्यावरच येणार ते घरी. तर आता मॅचच फायनली जिंकली आहे. तर त्यांची उत्तर पूजा मला काढायची, कधी येतं ते बघते. तर चला आता ते येतील, येतील तेव्हा येतील. आता भांडी घेते घासून. येते मी माझा ब्लॉग एंड करते, कारण काय फायदा नाही त्या माणसाबरोबर भांडून बोलून, तो काय सुधारणारच नाही. तर चला मग बाय बाय.